ओम रुद्रदेहाय विद्महे मेकलकन्याय धीमहि तन्नो रेवा प्रचोदयात. नर्मदा मैया की जय. तर मित्रांनो, आपण सेमलेटहून निघालो ते तुम्ही ऐकलं. मग त्यानंतर आपण पोचलो पाटीला. पाटीलाची धर्मशाळा, तिचं नाव साईबाबा धर्मशाळा. आणि तिथल्या घटना आपण एकशे तेविसाव्या एपिसोडमध्ये बघितल्या. आता या भागामध्ये बघू थोडे Google maps, P D F chart आणि फोटोग्राफ्स. तर स्वागत आहे तुमचं एकशे चोवीसाव्या एपिसोडमध्ये. आता ह्या गुगल मॅपमध्ये तुम्हाला दिसतं आहे पाटी, आणि पाटीला अजून ब्लोअप दाखवतो, पण पाटीपासून बघा हे पुढे जाऊन आपण बोकराटाला जाणार आहोत. बोखराटाला स्वतंत्र गमती जमती झाल्या, पण तिथे जाऊ आता आपण. आज तारीख आहे वीस डिसेंबर. वीस डिसेंबरला, एकोणीस डिसेंबरला आपण पाटीमध्ये पोचलो. एकोणीसच्या रात्री आपण पाटीमध्ये होतो आणि वीस तारखेला इथून निघून मग बोखराटाकडे प्रस्थान केलं. आणि इथे तुम्हाला आता पुढचा पूर्ण रूट दिसेल, पाटी, बोखरटा, ब्राह्मणपुरी असा आपला रूट आहे. बोखरटाला परत आपला मुक्काम आहे एक दिवस, आणि त्या पुढे मग जाऊ आपण ब्राह्मणपुरीला. आणि हा पाटीचा गुगल मॅप तुम्हाला दिसतोय बोखरटा मार्ग, वरती हनुमान मंदिर आणि खाली तिथे साई साई मंदिर दिसतंय. तिथेच साई धर्मशाळा आहे. आणि तिकडनं मग आपण बोकरटा मार्गाने निघालो. हे चांगल्यापैकी गाव, मोठं गाव म्हणता येईल पाटी. आणि सगळं सामान सुमान तिथून विकत घेऊ शकतो, काय हवं ते व्यवस्थित आहे. हा साई धर्मशाळामधला हॉल, इथे एका कोपऱ्यामध्ये आम्ही दोघांनी आसन लावलं. मस्त मोठा हॉल आहे. डावीकडे तुम्हाला जिना दिसतोय वर जायचा, वरती पण असाच मोठा हॉल आहे. आणि त्या जिन्याच्या अलीकडे डाव्या बाजूला एक भिंत दिसतीये, त्याच्या मागे टॉयलेट्स आहे. जेंट्स टॉयलेट उजव्या बाजूला, लेडीज टॉयलेट डाव्या बाजूला. आणि रात्री ते दार लॉक होऊन जातं, आतलं दार, बाहेरचं ते चॅनल गेट. तिथेच बाहेर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था पण आहे. बाहेर वरांडा आहे, तिथे एक छान माठ वगैरे ठेवलेला आहे. आणि इथे हे शेजारी परिक्रमावासीच आहेत, त्यांच्याशी ओळख झाली. आणि समोर त्या बाई दिसतात आहे, त्या मैयाजी, तिथे त्याच नवरा बायकोंनी आम्हाला जेवायसाठी काल आमंत्रित केलं होतं. त्याबद्दल आपण मागच्या भागात बघितलंच.
हे पहा तो कोपरा जिथे आम्ही आसन लावलं होतं. आमच्या शेजारीच एक देवाची पालखी ठेवलेली होती, त्यामुळे तिथे छान जागा होती. या बाजूला कोणाची मुवमेंट वगैरे पण नव्हती. सो नॉर्मली आसन लावताना जर कोपरा मिळाला तर सगळ्यात चांगलं असतं. ते तुम्हाला सुषमा दिसते आहे समोर, नर्मदा मैयाची चा फोटो ठेवलेला आहे, त्यातच आरती होती. आम्ही सुरुवातीला आरती बघून बघून म्हणायचो, पाठ नव्हती तोपर्यंत, मग नंतर मग ती पाठ झाली. कमंडलू दिसतो आहे, मैयाजींच्या कुप्प्या दिसतात आहे, त्यात मैयाजींचं जल आहे. समोर आमच्या दोघांचे दंड ठेवलेले दिसत आहेत आणि खाली जो कपडा दिसतोय लाल रंगाचा, तो तुम्हाला आठवत असेल तर लोहाराला एका मैयाजींनी आपल्याला दिला होता. NARMDE HAR, NARMDE HAR, NARMDE HAR. आणि आता तुम्हाला मी दाखवतो आमच्या शेजारी. हे बघा, जिथून आपण बसलो होतो, आपलं आसन होतं, त्या समोरच्या बाजूला हे चार परिक्रमावासी मध्य प्रदेशचे, त्यांच्याशी चांगली ओळख झाली. ते एक्झॅक्टली समोरच होते, त्यामुळे त्यांच्या <laughs> गतिविधी बघणं हे एक फार मनोरंजक काम होतं. विशेष करून त्यांची आरती, मैयाजींची आरती संध्याकाळी बघा ते करत होते. चौघांनी एकत्र उदबत्त्या पेटवल्या, एकत्र निरांजन पेटवली आणि एकत्र एकाच स्वरामध्ये मैयाजींची आरती. अतिशय सुंदर तालबद्ध. डावीकडून दुसरे गृहस्थ, त्यांच्या हातामध्ये घंटी, मग लगेच ते घंटी बिंटी वाजवणार. काय की परिक्रमावासियांकडे स्वतःचा शंख पण असतो, तो शंख वगैरे वाजवणार. असं एक एक निराळं वातावरण त्यावेळेला तयार होतं हॉलमध्ये. आणि फक्त एकच ग्रुप नाही, असं साधारण आरतीची वेळ असली की तुम्हाला दिसून येईल की हॉलमधले असे एकाच वेळेला चार पाच ठिकाणी आरत्या चाललेल्या असतात. मग त्यातून आपण आपली आरती मार्ग काढत काढत पुढे घेऊन जायची. तो एक आनंद सोहळा असतो. चला आता आपण सकाळ झालेली आहे पाटीला, वीस डिसेंबर. आपण दोघेही तयार झालेलो आहोत. चहा वगैरे झालेला आहे. पाठीवरती बॅग लावल्या, हातामध्ये दंड घेतले, रोल्स त्यामध्ये फिट केले. हे सगळं फिटिंगचं काम सुषमाचं असायचं. आणि आता आपण शांत चित्ताने निघालेलो आहोत पुढे बोखराटाच्या दिशेने. बोखराटा <laughs> पुढचा पडाव आता बोखराटा. गुगल मॅप तुम्ही बघितलंच आत्ता. पहिला हॉल्ट एका दुकानाच्या बाहेर, दुकान बंद होतं, तर मागे तो बेंच दिसतोय.
एक उजव्या बाजूला रोलिंग शटर दिसतंय, तिथे एका मैयाजींनी आम्हाला थांबवलं चहासाठी. मग तिथे बसलो, जरा विश्रांती घेतली, थोडं फ्रेश झालो, पाणी वगैरे प्यालो आणि मग त्या ताईंनी आम्हाला चहा दिला. तो चहा घेतला आणि मग पुढे परत प्रस्थान. जिथे आम्ही बसलो होतो तिथे समोर अशी हिरव्या रंगाची बिल्डिंग होती आणि ते कोपऱ्यातलं जे दुकान दिसतंय तुम्हाला ती बँक आहे. <laughs> त्या एरियामधली ती बँक होती कुठली तरी. आणि ज्या मैयाजींनी आम्हाला चहा दिला त्यांचंच ते समोरचं दुकान होतं. म्हणजे बँक अशी दुकान कम बँक असं ते काहीतरी होतं. <laughs> मला आवडलं ते आयडिया. इथली अजून दुसरी एक आठवण म्हणजे तिथे त्या मैयाजींनी बोलवलं नंतर आम्ही जेव्हा बसलो तेव्हा लक्षात आलं की आज गुरुवार. मग गुरुवार असल्यामुळे मग मी गजानन महाराजांची ती एक चक्री पारायण करायचो. म्हणजे गुरुवारी एक अध्याय, मग त्याच्या पुढच्या गुरुवारी दुसरा अध्याय, असं ते पूर्ण परिक्रमेमध्ये चालू होतं माझं, आत्ताही चालू आहे. तर पण त्या दिवशी गुरुवार आहे हे मुळामध्ये विसरून गेलो होतो परिक्रमेमध्ये. मग त्या मैयाजींच्या तिथे बसलो, मग काहीतरी विषय झाला, त्या मला वाटतं त्या मैयाजी म्हणे आज गुरुवार आहे, तो काहीतरी असा विषय निघाला. तर मग तिथे आठवण आली. मग त्याच ओट्यावरती बसून मी गजानन महाराजांचा एक अध्याय वाचला. परत NARMDE HAR NARMDE HAR करून आम्ही तिथून निघालो बोखराटाच्या दिशेने. आता ते बोखराटा आहे की बोखरटा आहे ते जरा उच्चारणामध्ये फरक आहे, पण तिथून आम्ही निघालो एवढं खरं आहे. तर पुढे ॲज युजल सुषमा निघालेली आहे आणि तुम्हाला तिच्या सावलीवरनं लक्षात येईल की आत्ता साधारण एक दहा ते साडेदहाच्या मधली वेळ झालेली असावी. आम्ही अर्ली मॉर्निंग निघालो होतो पाटीहून आणि आता आपण बोखरटाच्या दिशेने आहोत. सुषमा पुढे, मी तिच्या मागे. ही रस्त्यामध्ये कुठलीशी एक नदी आम्हाला क्रॉस झाली. पाणी अर्थातच फारसं नव्हतं, पण सुंदरशी नदी, असं कोणीतरी जुनी ओळखीची व्यक्ती भेटल्यासारखं त्या नदीला बघून वाटलं. तर अशा रस्त्यामध्ये नद्या कित्येक लागतात, अनामिक नद्या, त्यांचे नावं वगैरे तिथे लिहिलेले असतात, पण ते नंतर काही लक्षात राहत नाही. पण रस्ता, नदी, आसपासचा डोंगर, कारण मी तुम्हाला सांगितलं की आता पाटी ते बोखराटा, बोखराटा ते आंबेपडाव हा सगळा अजूनही जंगलातलाच भाग आहे. त्यामुळे वस्ती फारशी दिसणार नाही, विरळ वस्ती आहे आणि रस्ता मात्र चांगला आहे. आता अशी डोंगरामधून चढ उतर आपल्याला करायची नाही आहे, पण एकट्याने चालायचं आहे. जर तुम्ही आणि तुमचं सहचर सहचरी कोणी असेल तर तेवढंच फक्त एक तुम्हाला गप्पा गोष्टी करायला साधन असतं, पण ते रस्त्यामध्ये नाही, कुठेतरी थांबलं की. तर अशा असे जे रस्ते असतात ते आत्मचिंतनासाठी अतिशय उत्कृष्ट असं मला वाटतं. परत एक मोठं झाड, त्याची सावली, आणि सावलीवरनं तुम्हाला लक्षात येईल तर साधारण अकरा सव्वा अकरा झालेले आहेत. हे दिवस मी मिस करतोय, फार जास्ती मिस करतोय. आणि तुमच्या निमित्ताने, तुम्हाला फोटो दाखव दाखवण्याच्या निमित्ताने, बोलण्याच्या निमित्ताने त्या आठवणी परत माझ्या मनामध्ये ताज्या होतात. हा सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज आहे. त्या व्हिडिओला किती लोकांनी बघितलं, किती लोकांनी लाईक केलं, किती लोकांनी सबस्क्राईब केलं, हे फार दुय्यम गोष्ट ठरते. मला खरा आनंद जो मिळतो तो हा व्हिडिओ रेकॉर्डिंग करताना मिळतो, कारण त्याला मी मेंटली, मानसिकरूप्या त्या अवस्थेमध्ये जाऊन पोचतो. त्या जसं आत्ता मी तुमच्याशी बोलतो आहे, तर इथे मी पुण्यामध्ये बसलेलो आहे. आज अकरा ऑक्टोबर दोन हजार वीस आहे. हे सगळं ठीक आहे, ते भौतिक जगातली गोष्ट झाली. पण आत्ता मनाने मी वीस डिसेंबर दोन हजार अठरा रोजीच आहे, त्या झाडाच्या सावलीमध्ये बसलेलो आहे. आणि तेव्हाचे विचार तर मी तुम्हाला सांगितलं की अशा अशा परिक्रमेमध्ये नामस्मरण तर होतंच, चांगला अनुकूल समय असतो, नो डिस्टर्बन्स, पण तुमचं आंतरिक चिंतन हे देखील फार सुंदर होऊ शकतं. तर हे सगळं ती किमयागार मैया बसलेली आहे, तिच्यामुळे, तिच्या सान्निध्यामध्ये झालं. म्हणून एकदा परत आपण म्हणू, नर्मदा मैया की जय, NARMDE Har, NARMDE Har, NARMDE Har.